शहरातील बुरुड गल्लीजवळ असणाऱ्या महावितरण कार्यालयात ठेकेदाराच्या कामगारानं मद्यप्राशन करून शिवीगाळ करत सुरक्षा रक्षकाला बेदम मारहाण केली. सुरक्षा रक्षकावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी ठेकेदाराच्या कामगाराविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. कृष्णा सुरवसे राहणार बार्शी असं गुन्हा दाखल झालेल्या कामगाराचं नाव आहे. जखमी सुरक्षा रक्षक महेश सरडे राहणार बगलेचाळ Solapur रोड बार्शी यांनी फिर्याद दाखल केली. ही घटना रविवार दिनांक सात रोजी दुपारी पावणे चारच्या दरम्यान घडली. फिर्यादीत महेश सरडे यांनी म्हटलंय की सुरक्षा रक्षक मंडळ Solapur यांनी बार्शी येथील महावितरणच्या विभागीय कार्यालयात मागील चार वर्षापासून नेमणूक केली असून रविवार दिनांक सात रोजी साडेतीन वाजता कार्यालयात सेवेत रुजू झाले. कार्यालयात पावणे चारच्या दरम्यान सुरक्षा रक्षकाची सेवा करत असताना ठेकेदार समाधान विधाते यांचा कामगार कृष्णा सुरवसे हा मद्यप्राशन करून आला आणि त्यानं अश्लील भाषेत शिवीगाळ व मारहाण सुरू केली. दमदाटी करून ढकलून देताच मी एका दगडावर कोसळलो. त्यावेळी माझ्या उजव्या हाताचा खांदा मोडला असून तिथं असलेले सुरक्षा रक्षक शंकर चौगुले यांनी थांबवले. पोलीस हवालदार प्रमोद केकान तपास करत आहेत.